स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर, आद्य हिंदू हृदय सम्राट, ब्रिटिश साम्राज्यालाही ज्यांची दहशत होती असे स्वातंत्र्य सेनानी गणेश सावरकर आणि विनायक सावरकर या बंधूंना अंदमानातून बाहेर काढू नका, ते अत्यंत धोकादायक आहेत, अशा आशयाची कित्येक पत्र आजही उपलब्ध आहेत. हिंदू तरुणांनी लष्करात जावे ही प्रेरणा त्यांचीच. सशस्त्र उठावात त्यांचे योगदान मोठे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांनाही त्यांचे कौतुक होते. सावरकरांच्या 1857चे स्वातंत्र्य समर या पुस्तकातून आपण प्रेरणा घेतली असे सुभाषबाबू म्हणायचे. नेहरूंना मात्र त्यांची भीती वाटत असे. टेकाडांना हिमालयाची भीती वाटतेच. स्वातंत्र्य युद्धात हिंदुत्ववाद्यांचे योगदान नाकारायचे असेल तर सावरकरांना राजकीयदृष्ट्या संपवावेच लागेल हे त्यांना ठाऊक होते. म्हणूनच महात्मा गांधींच्या हत्येत त्यांना गोवण्याचा प्रयत्न झाला. स्वातंत्र्यवीरांच्या वाट्याला स्वतंत्र भारतातही कारावास आला. गांधी हत्येत त्यांचा कोणताही सहभाग नाही हे लक्षात आल्यानंतर न्यायालयाने त्यांची निर्दोष सुटका केली. आयुष्यभर त्याग केला तरीही कोणतीही अपेक्षा बाळगली नाही. स्वकीयांनी आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला तरीही मनात अडी ठेवली नाही. सदैव देशाचा विचार, शरीराचा कणकण आणि आयुष्यातील प्रत्येक क्षण देशासाठी. आज सावरकरांचा स्मृतिदिन. या एकमाद्वितीय योद्ध्याला शत शत नमन.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.